नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक ranbhaji वाघाटी. ज्यावेळी आपण रानभाज्या महोत्सवमध्ये गेलेलो तेव्हा ही फळं आपल्याला मिळालेली आहे, तर तेथून ही फळं आणलेली आहे. तर अशा प्रकारची ही फळं असतात आणि याची देठ खूप जाड असतात. बघा, पानंसुद्धा आहेत काही फळांना. वाघाटीला गोविंद फळ असंही म्हणतात. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या रानात उगवणारी ही एक ranbhaji आहे आणि हिचा वेल असतो. भाजीचं खास वैशिष्ट्य म्हणजे आषाढी एकादशीचा उपवास हे भाजी खाऊन सोडतात अशी काही ठिकाणी प्रथा आहे. आणि फळं थोडेसे कडवट असतात, म्हणून पोटाच्या विकारासाठी हे फळं म्हणजेच याची भाजी खाणं खूप उत्तम आहे. आणि वर्षातून किमान जर आपल्याला मिळाले तर 2-3 वेळा तरी ही भाजी खावी. तर फळं आधी स्वच्छ धुवून घ्या, त्याचे देठ काढून घ्या आणि त्यानंतर वाघाटीची फळं ठेचून घ्यायची आहेत. म्हणजे हे खूप कडक असतात, तर ते आपण सुरीने किंवा विळ्याने कापू शकत नाही. तर अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये ती आपल्याला ठेचून घ्यायची आहे. 1-2 त्याला दणका मारा. त्यानंतर त्यातील जे बिया आहेत, जर ते बिया नरम असतील म्हणजेच कोवळ्या असतील तर राहू द्या आणि जर जून झालेल्या असतील तर त्या काढून टाका. तर चमच्याच्या साहाय्याने यातील बिया काढून टाकायच्या आहेत, परंतु ज्या कोवळ्या आहेत त्या मी तशाच ठेवलेल्या आहेत. बिया काढल्यानंतर आपल्याला किती मोठे तुकडे करायचे, छोटे तुकडे करायचे, त्यानुसार या वाघाटीचे तुकडे करायचे आहेत. तर सर्व वाघाटी फोडून आणि त्यातील बिया काढून मी आता घेणार आहे. वाघाटीची फळं फार क्वचित आपल्याला बघायला मिळतात, म्हणजेच विकायला असतात तर ते क्वचितच विकायला असतात आणि 800 रुपये किलो इथपर्यंत याचे भाव असतात. हा भाव असतो जेव्हा आषाढी एकादशी असते तेव्हा, कारण आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ही भाजी बनवून खातात आणि उपवास सोडतात. पूर्वीचे लोक जे आहे ते पूर्ण दिवसभर उपवास पकडायचे आणि त्यावेळेस उपवासाचे एवढे पदार्थ नव्हते, तर दिवसभराचा उपवास आणि दुसऱ्या दिवशी ही भाजी खायचे, म्हणजेच या भाजीने उपवास सोडायचे. तर त्यावेळी पोटामध्ये गोविंद गोविंद असे व्हायचे. तर असे जुन्या काळचे लोक जे वयस्कर आहेत तर ते सांगायचे की तेव्हापासून या फळाला गोविंद फळ असे नाव पडलेले आहे. विदर्भामध्ये या फळाला वाघाटे म्हणतात. तर या फळात बिया फारच जास्त प्रमाणात असतात, म्हणून हे बिया आपल्याला काढायला पाहिजे. बघा आता किती बिया निघालेल्या आहेत, तरीसुद्धा मी ज्या कोवळ्या आहेत त्या तशाच या फळामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यानंतर गॅस पेटवून कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये म्हणजेच या फळावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि ही फळं उकळून घ्यायची आहे, कारण या फळामध्ये थोडंसं दूधही असते आणि कडवटपणा असते, तर तो जाण्यासाठी ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे.
2 ते 3 मिनिटात भाजी छान वाफून तयार होते. झाकण ठेवायचं आहे आणि भाजी मस्त वाफवून घ्यायची आहे. तर बघा, एका वाफेमध्येच भाजी मस्त नरम झालेली आहे, आपण बघू शकता. आणि साईडला बघा आपल्याला कसं ते सफेद सफेद दिसते, काळपट सफेद, तर तो या फळांचा चीक आहे. भाजी मस्त नरम झालेली आहे. गॅस बंद करा आणि यातील पूर्ण पाणी काढून टाका. त्यानंतर आता भाजीला काय साहित्य घ्यायचं आहे तर ते आपण बघू. अर्धी वाटी चण्याची डाळ भिजवलेली, एक मोठा कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लाल मिरची पावडर 1 चमचा, हळद, हिंग पाव पाव चमचा, जिरे मोहरी पाव चमचा, लसूण आलं 1 इंच आल्याचा तुकडा आणि 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या. हे साहित्य घेऊन आपल्याला मस्त आज मसालेदार आणि टेस्टी भाजी बनवायची आहे. 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर जिरे मोहरी टाकली, कांदा टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. यामध्येच आपण हळद आणि हिंगसुद्धा टाकून घेणार आहोत. आणि कांदा मस्त कलर चेंज होईपर्यंत म्हणजेच गोल्डन होईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण लाल मिरची पावडर, धना पावडर आणि चण्याची डाळ टाकलेली आहे. चण्याची डाळ टाकून 2 ते 3 मिनटं आपण या तेलामध्ये मसाल्यामध्ये ती फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला एखादी वाटी पाणी टाकायचं आहे, जेणेकरून मसाला करपणार नाही आणि डाळ आपली नरम होईल. आणि हेच गरम पाणी आपण नंतर मसाल्यामध्ये टाकणार आहोत. पाणी गरम झालेलं आहे आपल्याला दिसत आहे. तर आता हे पाणी मी या डाळीमध्ये म्हणजेच या मसाल्यामध्ये टाकणार आहे. डाळीमध्ये पाणी टाकून 2-1 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण वाघाटीची भाजी शिजलेली आहे म्हणून आपण डाळ आधी शिजवून घेणार आहोत. यामध्ये आता कोथिंबीर घालायची आणि डाळ मऊ होईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. असंही माझ्या ऐकण्यात आलेलं आहे का आषाढी एकादशीच्या द्वादशीला भगवान विठ्ठल रुक्माईला याचा नैवेद्य दाखवतात, म्हणजे या भाजीचा नैवेद्य दाखवतात. त्यानंतरच एकादशीचं व्रत पूर्ण होते आणि इतर भक्तजन उपवास सोडतात. म्हणून या भाजीला खूप महत्त्व आहे आणि आषाढी एकादशीला ही भाजी खूप महागामध्ये विकत मिळते. तरीसुद्धा भाविक जण ज्यांना भाव आहे, श्रद्धा आहे, तर ते लोक जर वाघाटीची फळं विकायला असली, त्यांना दिसली तर ही फळं आणतात आणि आवर्जून ही भाजी आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी बनवतात आणि या भाजीने उपवास सोडतात.
तर एवढं महत्त्व या भाजीला आहे. 2 ते 3 वर्षापासून या भाजीच्या शोधामध्ये मी होती, परंतु मला ही भाजी मिळतच नव्हती. परंतु ज्यावेळेस रानभाजीचा महोत्सव झाला तर त्या दिवशी ही भाजी तिथे मला बघायला मिळाली. तर 100 रुपये पाव किलोनं ही भाजी आणलेली आहे. जेव्हा ही फळं मी बघितली आणि विकत आणली तेव्हा मला खूप आनंद झाला. तर त्याची भाजी बनवली आणि रेसिपी आपल्यासाठी अपलोड केलेली आहे. तर खास आता आषाढी एकादशीचं निमित्त आहे आणि तुमच्यासाठी ही रेसिपी मी घेऊन आलेली आहे. चवीनुसार या भाजीमध्ये मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि गरमागरम भाजी सर्व करून घ्यायची आहे. भाजी खूप चविष्ट आहे, पौष्टिक आहे. भाजी खायला चपातीसोबतही मस्त लागते, भाकरीसोबतही मस्त लागते. तर बघा, मस्त चमचमीत मसालेदार वाघाटीची भाजी तयार झालेली आहे. अशाच प्रकारचे पारंपरिक नवनवीन व्हिडिओसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा. आपल्यासाठी रानभाज्या, pavsaliranbhajya, इतरही माहिती मी घेऊन येणार आहे. जर आपल्याला अशा प्रकारची माहिती, रेसिपी आवडत असेल, बघायची इच्छा असेल, अवश्य चॅनलला एक वेळ भेट द्या. मस्त गरमागरम वाघाटीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची ही फळं म्हणजेच वाघाटी मिळाली तर अवश्य आणावी, भाजी बनवावी आणि खावी. कारण वाघाटीचे फळ कफ, वायू याचा नाश करते आणि पोटदुखीवर ही भाजी रामबाण इलाज आहे. औषधी गुणधर्माने भरपूर अशी ही वाघाटी आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.